पुसद शहरात 2 दिवसांपूर्वी महापुरुषांचा अपमान करणारी एक वादग्रस्त पोस्ट व्हायरल झाली. त्यानंतर शहरात तणाव निर्माण झाला. या प्रकरणी पोलिसांनी 12वीच्या एका विद्यार्थ्याला थेट परीक्षा केंद्रातून अटक केली. मात्र नंतर जो प्रकार समजला तो धक्कादायक होता. पाहुयात नेमकं काय घडलं.
मित्राचा बदला घेण्यासाठी समाज वेठीला, बनावट अकाउंट बनवून वादग्रस्त पोस्ट, आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन समाजात वादाची ठिणगी. वैरी झालेल्या मित्राचा बदला घेण्यासाठी यवतमाळमधल्या एका कॉलेज तरुणानं समाजालाच वेठीला धरलं. पुसदमध्ये आरोपी तरुण गोरक्षनाथ शिंदे आणि त्याच्या 12वीतल्या मित्रामध्ये जुना वाद होता. त्याचं सूड घ्यायला आणि धडा शिकवायला गोरक्षनाथ शिंदेनं एक वेगळाच मार्ग निवडला. त्यानं सोशल मीडियावर वाद झालेल्या विद्यार्थ्याच्या नावानं बनावट अकाउंट बनवलं. त्या अकाउंटवर दोन महापुरुषांबाबत आक्षेपार्ह पोस्ट लिहिली. यामुळे पुसदमध्ये मोठा रोष निर्माण झाला आणि शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली.
हमको माहिती आया कि एक लड़के ने सोशल मीडिया पे ऑफेंसिव कमेंट डाला है और हमने उस मैटर में एफआईआर दाखिल किया. पब्लिक इस मैटर में इमोशनल हुआ था और सिटी में थोड़े जगहों पे पब्लिक इकट्ठा हुआ था.
ही आक्षेपार्ह पोस्ट पोलिसांपर्यंत पोहोचल्यावर ज्या अकाउंटवरून ती पोस्ट लिहिली होती त्या 12वीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला पोलिसांनी थेट परीक्षा केंद्रावरूनच अटक केली. मात्र तपासात भलताच प्रकार उघडकीस आला. ते अकाउंट फेक होतं. विद्यार्थ्याला जाणीवपूर्वक फसवण्यासाठी गोरक्षनाथ शिंदेनं हे फेक अकाउंट बनवून वादग्रस्त पोस्ट केली आणि त्यानंच ती व्हायरल सुद्धा केली. 24 तासात पोलिसांनी आरोपी गोरक्षनाथला बेड्या ठोकल्या.
कि उस लड़के का और दूसरा एक लड़के का झगड़ा हुआ है और इसको फंसाने के लिए वो दूसरा लड़का ने एक फेक आईडी क्रिएट किया है इसके नाम पे और उस फेक आईडी को यूज करके एक कमेंट डाला है. उसके बाद उसका स्क्रीनशॉट लेके उसी ने उसको वायरल किया है. जिसने फेक अकाउंट क्रिएट किया है और जिसने ये सब किया वो हमारा ताबे में है अभी और उसके ऊपर हम स्ट्रिक्ट एक्शन लेंगे.
या सगळ्यात 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्याला नाहक मनस्ताप सहन करावा लागला. आजकाल सोशल मीडियाचा गैरवापर करून समाजात तेढ निर्माण करणाऱ्या पोस्ट नेहमीच व्हायरल केल्या जातात. मात्र मित्रासोबतच्या वैराचा बदला घेण्यासाठी समाजालाच वेठीला धरण्यात आल्याचा प्रकार पुसदमधल्या या आरोपी तरुणानं केला.
सुडाच्या भावनेनं पछाडलेल्या तरुणांच्या हातात सध्या सोशल मीडियासारखं दुधारी हत्यार सापडलंय. त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे, नाहीतर निष्कारण निरपराधांचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं आणि समाजालाही वेठीला धरलं जाऊ शकतं. श्रीकांत राऊत, Zee 24 Taas, Yavatmal.